Maratha आंदोलनकर्ते हे Manoj Jarange पाटलांच्याही नियंत्रणात नाहीत, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या Maratha आंदोलकांना ठाण्यातच थांबवा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. जरांगेंचा Maratha आरक्षण विरोधात Azad Maidan आत गेल्या 4 दिवसांपासून लढा. चर्चगेट रेल्वे स्थानकाबाहेर Maratha आंदोलकांकडून रास्ता रोको करत शांततेच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न. मुंबईत आंदोलनासाठी आलेले आंदोलक सध्या विविध गोष्टी करून स्वतःचा जीव रमवत आहेत. एरवी आंदोलनं, क्रिकेट यामुळे चर्चेत असलेलं azad maidan सध्या कुस्ती सामन्यांमुळे गजबजलं. Maratha आंदोलकांकडून कबड्डीचाही आनंद. नवी मुंबईच्या वाशी रेल्वे स्थानकाबाहेर मांडला कबड्डीचा खेळ. Azad मैदानाशेजारी Maratha आंदोलकांचा क्रिकेट सामना. Azad मैदानाजवळील फॅशन स्ट्रीटवर Maratha आंदोलक हे क्रिकेट खेळत होते. share market मध्ये शिरण्याचा Maratha आंदोलकांचा प्रयत्न. आम्ही शेअर होल्डर असल्यानं मार्केट बघण्याचा अधिकार, आंदोलकांची मागणी. Maratha आंदोलनामुळे मुंबईच्या CSMT परिसरातील बेस्ट सेवा पूर्णपणे बंद. सामान्य नोकरदार वर्गाची गैरसोय. मीरा भाईंदरमधील प्रसिद्ध बिल्डर उमराव सिंग ओस्तवाल याला crime branch कडून फसवणुकीच्या प्रकरणात अटक. 14हून अधिक गुन्हे दाखल. गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू. काल abhijit vanjare यांच्या कार्यालयावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकली होती. याच्या निषेधार्थ nagpur मध्ये भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तणाव. अमेरिकेनं भारतीय मालावर 50% कर लावल्यानंतर कोल्हापुरात आंदोलन. हिंदुत्ववादी संघटनेकडून मॅकडोनल्डच्या समोर निषेध. आंदोलनाच्या माध्यमातून अमेरिकन कंपन्यांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन. सागरी किनारा मार्गालगतच्या भराव भूमीवर हिरवळ तयार करण्याचं काम reliance foundation या कंपनीला देण्यात आलं. कंपनीच्या अध्यक्ष आणि संस्थापक nita ambani यांची माहिती. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare सुद्धा गौराईला आपल्या डोक्यावर आणलं. सुतारवाडीमधील त्यांच्या गीताबाग या निवासस्थानी गौराईचं पूजन. तेलंगणामध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली. मागासवर्गीयांना 42% आरक्षण देण्यास विधानसभेची मंजुरी. तेलंगणात panchayat rajमध्ये आता 77% आरक्षण.